आणि मानेल संतासी रंजाऊ चित्तासी आपुलिया. येवोनी नरदेहा विचारावे सार, येवोनी नरदेहा विचारावे सार, धरावा पै धीर भजन मार्गी. चंचल चित्तासी ठेवोनी ठाये, संताची पायी लिणवावे. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त चिंतनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त जगदवंद्य जगमान्य जगद्गुरु श्री तुकोबाराय यांचा या मृत्यूलोकामध्ये जन्माला आला. या मृत्यूलोकामध्ये जन्माला आलेल्या याचे यावत मनुष्य मात्रांना, अर्थात त्या भगवान परमात्म्यानं जे नरदेह नरदेहरूपी तत्व तुमच्या आमच्या हातामध्ये सोपवलंय, त्या नरदेहाची काही कर्तव्य आहेत. अर्थात त्या कर्तव्याची उत्तर मीमांसा करणारा हा अभंग आहे. विठाला विठाला विठाला. मानवी देहाला आल्यानंतर माणसाचा आद्य कर्तव्य काय, त्या कर्तव्याचा परिचय महाराज या अभंगातून मनुष्य जीवाला करून देतात. काय कर्तव्य? महाराजांनी या अभंगातून मनुष्य जीवाला नरदेहाला आलेल्यांना प्रमुखत्वानं सहा कर्तव्य महाराजांनी या अभंगातून सांगितले. त्या सहा कर्तव्याचा विस्तार विचार आपल्याला करायचा. येऊन नरदेहा विचारावे सार, धरावा पै धीर भजन मार्गी. पहिलं कर्तव्य महाराज म्हणतायत, या मानवी देहाला आलो ना आपण तर मग काय करा, सार काय असार काय याचा विचार करा. एक, आणि सार काय असार काय याचा विचार करत असताना भजन मार्गामध्ये स्थिर व्हा. दोन, दुसऱ्या चरणामध्ये चंचल चित्तासी ठेवून ठाई, संताची पायी लीन व्हावे. चंचल असणाऱ्या चित्ताला एका जागेवरती स्थिर करा. तीन, आणि संतांच्या चरणावरती लीन व्हा. चार, आणि हे चार कर्तव्य पूर्ण झाल्यानंतर महाराज पाचवं कर्तव्य सांगतात, भावाचा पय हात धरावा निश्चये, तेने भव भये देशोधडी. अंतःकरणामध्ये उच्चतम अशा प्रकारचा भाव, शुद्ध भाव निर्माण करा. भावाचा दोन पद्धतीने विचार शास्त्रकारांनी मांडलाय. तो.